आमदार रोहित पवार साहेब, तुम्हाला मला एक विनंती करायची आहे. तुम्हाला कर्जत जामखेडने 600 मतांनी निवडून दिलं आहे, तरीसुद्धा तुम्ही कर्जत जामखेडच्या शेतकऱ्यांवर, गोरगरिबांवर, शाळेतल्या मुलांवर, इतर सर्वांवरच तुम्ही लक्ष न देता तुम्ही जा पुण्याला, जा बीडला, जा बुलढाण्याला, या असं असं चालत नाही. तुम्हाला निवडून कोणी दिलं आहे? कर्जत जामखेडने निवडून दिले, तिथंच तुम्ही लक्ष द्यावा. इतर तालुका, इतर जिल्ह्यात बाकीचे आमदार, खासदार, मंत्री सर्व आहेत, तिकडे तुमची जायची काही आवश्यकता नाही. तुम्ही तिकडे इकडे इकडे तालुक्यात, दोन तालुक्यात न काम करता तुम्ही बाकीचे जिल्हे, तालुके तिकडे जातात, तिकडे जायची काही गरज नाही. आपल्या कर्जत तालुक्यामध्ये, जामखेड तालुक्यामध्ये कालच एका शेतकऱ्याची ट्रॅक्टर वळून चालले होते फायनान्सवाले, ते श्रीवंत्याचे शोरूमवाले माणसं लावून यांच्यावर फायरिंग करू म्हणले. गाय ट्रॅक्टर न्या, आमचं काय ट्रॅक्टर विरोध नाही, ट्रॅक्टर कर्ज नाही मग थकीत असेल असेल ट्रॅक्टर न्या, पण तुम्ही गाय न्यायच्या, यांच्या बाया न्यायच्या, बायाला धक्काबुक्की करायची, गाड्या माणसाला धक्काबुक्की करायची, हे चालतं का? तुम्ही याचा तपास केला का? काल संध्याकाळी बातमी आली, तुम्ही या शेतकऱ्याला जाऊन भेटलेत का? शेतकऱ्याला जाऊन तुम्ही फोन तरी केला आहे का? हा, असं नाही, असं करू नका. त्याच्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही ज्या तालुक्यात 600 मतांनी निवडून आलात तुम्ही त्याच तालुक्यात काम करा. तुम्हाला अशी माझी विनंती आहे. तुम्ही माझ्या दुश्मन नाहीत. मी भारतीय जनता पार्टीचा राम शिंदे साहेबांचा आणि खासदार सुजयदा विखे पाटील यांचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तरी तुम्हाला मी चुकीचे बोलत नाही. मी रोज दोन तालुक्यात फिरतो, रोज फिरतो, रोज एक दिवस खडा नाही, रोज फिरतोय मी. सगळं लोकांचं काय चाललंय, शाळेत जातो, शाळेत काय परिस्थिती, शेतकरी रानात जातो, कुठं बी जातो मी. तसं तुम्ही फिरा राव, तुम्हाला 600 मध्ये लोकांनी निवडून निवडून दिले, मी काय निवडून आलेलो नाही. मी भाजपचा जिल्ह्याचा पदाधिकारी, तरीसुद्धा मी एवढे लोकांचे काम करतो. तुम्ही आमदार असून तुमचं ह्या दोन्ही तालुक्यावर अजिबात एक कवडे पण गुंजभर सुद्धा तुमचं या तालुक्यात लक्ष नाही. तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यात लय करून तुम्ही पुण्यात असतात, मग पुण्यात आमदार आहेत ना, पुण्यात किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, मंत्री आहेत, ते बघते ना. तुम्ही काय तिकडे जातात? गेलं तरी आमच्या अडचण नाही, तुम्ही कुठे जाऊ शकतात, माझी तक्रार नाही, पण तुम्ही ह्या दोन तालुक्यात लक्ष द्या, अशी तुम्हाला माझी कळकळीची हात जोडून विनंती. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पार्टीतर्फे, आमच्या नेत्यांतर्फे मी रोज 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 कर्जत तालुक्यात फिरतो. कुणी फोन करा, फोन करा, काम झालं म्हणून समजा, असं माझं काम आहे. आणि तुम्ही आमदार असताना तिकडे फिरता, इकडे नाही. त्याच्यामुळे तुम्हाला परत विनंती करतो, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महात्मा फुले, जय बाबासाहेब आंबेडकर.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना आम्ही नतमस्तक होतो आणि अशा चुकीच्या माणसाला सद्बुद्धी द्या असं मी या आता नाव घेतलेल्या चार महापुरुषांना नतमस्तक होऊन चुकीच्या माणसाला जरा बुद्धी द्या. सत्यमेव जयते.